नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, यावर्षी सुधारित पीक विमा योजना लागू करण्यात आली आणि सुधारित पीक विमा योजना लागू केल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. कारण मागच्या वर्षीपर्यंत जे ट्रिगर लावण्यात आलेले होते, ज्यामध्ये मग स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, त्याच्यानंतर काढण्यापश्चात नुकसान असेल, त्या दोन ते तीन ट्रिगर मिळून शेतकऱ्यांना जवळजवळ साडेतीन ते चार हजार कोटी रुपयाची जो पीक विमा होता तो देण्यात आलेला होता. आणि यावर्षी ते महत्त्वाचे ट्रिगरच नसल्यामुळं शेतकऱ्यांना पीक विम्याची शाश्वती राहिलेली नाही आहे. नेमका आम्हाला पीक विमा मिळू शकतो का, किती मिळू शकतो याबद्दल कोणीही सांगू शकत नाही आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत योग्य ती माहिती पोहोचत नाही आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटतं की ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी रब्बी अनुदान आलेलं आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही, असे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये असे संभ्रम तयार होत आहेत. त्या संदर्भात आजचा सविस्तर व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, यावर्षी नेमका पीक विमा कोणत्या पद्धतीने दिला जाणार आहे, त्याचे नेमके ट्रिगर काय असणार आहेत, नेमका शेतकऱ्यांना किती पीक विमा मिळू शकतो, हे सविस्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, यावर्षी सुधारित पीक विमा योजना लागू करण्यात आली. या सुधारित पीक विमा योजना ही शेतकऱ्याचा म्हणजे मुख्य दोन गोष्टीवरती अवलंबून आहे, ज्याच्यामध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीक कापणी प्रयोग. मित्रांनो, हे पीक कापणी प्रयोग नेमके कसे केले जातात, तर मित्रांनो जे तीन विभाग आहेत, ज्याच्यामध्ये कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल आणि त्याच्यानंतर जो ग्रामविकास विभाग म्हणजेच आपलं ग्रामपंचायत स्तरावरती ग्रा ग्रामसेवक, त्याच्यानंतर कृषी विभागाचं म्हणलं तर कृषी सहाय्यक आणि महसूल विभागाचं म्हणलं तर तलाठी, या तीन विभागाच्या माध्यमातून हे पीक कापणी प्रयोग केले जातात. मित्रांनो, पीक कापणी प्रयोग केले असता करत असताना एका महसूल मंडळामध्ये सहा गावामध्ये बारा प्रयोग केले जातात. मग हे जे गावं आहेत हे रँडम पद्धतीनं सिलेक्ट केले जातात. रँडम पद्धतीने सिलेक्ट केल्याच्या नंतर आता एका गावामध्ये समजा एखाद्या गावाचा नंबर लागला तर त्या गावामध्ये जितके गट नंबर आहेत त्या गट नंबर रँडम पद्धतीनं त्यातील एक गट नंबर सिलेक्ट करून त्या एक गट नंबरामध्ये म्हणजे जो आग्नेयकडून पाहायला येणारा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये हा पीक कापणी प्रयोग केला जातो. मग दहा बाय पाचच्या क्षेत्रामध्ये म्हणजे आठ दहा गुंठ्या क्षेत्रामध्ये हा पीक कापणी प्रयोग केला जातो, ज्याच्यामध्ये मग तुमचं काडा सगट म्हणजे जे काडा असतं सोयाबीनचं त्या काडा सगट तुमचं वजन केलं जातं. त्याच्यानंतर त्याचे दाणे काढायचे आणि दाणे काढल्याच्या नंतर त्याचं वजन केलं जातं. समजा समजा एखाद्या या ठिकाणी प्रयोग पीक कापणी प्रयोग झाला आणि अर्ध्या गुंठ्यामध्ये जर का एक किलो वजन निघालं सोयाबीनचं तर त्याच्यावरून ते तुमच्या एका हेक्टरचं उत्पन्न काढतात. मग एका हेक्टरचं समजा एका अर्ध्या गुंठ्यामध्ये जर का चार किलो जर का सोयाबीनचं उत्पन्न निघालं तर तुमचं एका गुंठ्यामध्ये झालं आठ किलो आणि तुमचं म्हणजे शंभर आर म्हणजे शंभर गुंठे म्हणजे एक हेक्टर जमीन आणि म्हणजे आठ किलो गुणिले शंभर बरोबर शंभर गुणिले आठ बरोबर आठशे म्हणजे आठ क्विंटल प्रति हेक्टर तुमचं उत्पादन आलं. आठ क्विंटल प्रति हेक्टर जर का उत्पन्न आलं या या उत्पन्ना म्हणजे हा यानुसार पहिला तुमचा जो ट्रिगर आहे पीक कापणी प्रयोग अशा पद्धतीने केला जातो. याला पन्नास टक्के महत्त्व या पीक कापणी प्रयोगाला देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये दुसरं महत्त्व म्हणजे अतिशय महत्त्वाचं म्हणजे टेक्निकल यील्ड, म्हणजे याच्यामध्ये कोणत्याही प मानवी हस्तक्षेप नसतो, ज्यामध्ये सॅटेलाईट पद्धतीने तुमच्या पिकाचा एक सर्वे करून त्याच्यामधून तुमचं उत्पन्न ठरवलं जातं की तुम्हाला हेक्टरी किती उत्पादन आलेलं असेल किंवा किती उत्पादन आलेलं आहे. आता समजा आता हे दोन्हीचं मिळून पन्नास पन्नास टक्के याचं याला वेटेज दिलेलं आहे, महत्त्व दिलेलं आहे. आता तुमचं जर का एका हेक्टरमध्ये जर का आठ क्विंटल जर का तुमचं पीक कापणी प्रयोगातून उत्पन्न निघालं आणि तुमचं जर का टेक्निकल यील्ड म्हणजे सॅटेलाईटच्या माध्यमातून जर का तुमचं सात क्विंटल जर का सरासरी उत्पादन आलं म्हणजे आठ आणि सात पंधरा पंधरा क्विंटल, मग आता पंधरा क्विंटल, मग त्याच्यानंतर तो त्यांचं सरासरीचं जे सूत्र आहे म्हणजे त्यांच्या पीक कापणी प्रयोगाचं म्हणजे पीक विमा देण्याचं जे सूत्र आहे ते सूत्र लावून तुमच्या मागच्या सात वर्षामधले जे म म्हणजे सर्वात जास्त उत्पादन देणारे जे पाच वर्षे म्हणजे समजा एखाद्या सात वर्षाची म्हणजे मागच्या पाच वर्षाची जर का सरासरी तुमची सहा क्विंटल किंवा सात क्विंटल एकरी जर का आलेली असेल तर तुमचं किती उत्पादन सहा क्विंटल जर का समजा तुमचं आलं उत्पादन तर सात दोन्ही बारा आणि ते तीन पंधरा, म्हणजे या पद्धतीनं तुमचं जर का हेक्टरी उत्पादन पंधरा क्विंटल येत असेल आणि जर जर का तुमचं पीक कापणी प्रयोग आणि टेक्निकल यील्ड याच्या माध्यमातून जर का तुमचं उत्पादन हे तेरा किंवा तेरा क्विंटल येत असेल किंवा बारा क्विंटल येत असेल तर तुम्हाला जो फरक आहे म्हणजे तुमचं सरासरी उत्पन्न पंधरा आलेलं आहे आणि तुमचं या वर्षीचं प्रत्यक्ष उत्पन्न हे जर का बारा आलेलं असेल किंवा दहा आलेलं असेल, जे काय जितकं कमी येईल तितका पीक विमा तुम्हाला जास्त मिळेल. समजा तुम्हाला दहा क्विंटल आलं तर तुम्हाला म्हणजे फरक कितीचा पडला सरासरी उत्पन्न म्हणजे मागच्या पाच वर्षाचं आणि या वर्षीचं पाच क्विंटलचा, तर पाच क्विंटलच्या हिशोबानं तुम्हाला पीक विमा मिळेल. म्हणजे जितकं उत्पन्न तुमचं कमी येईल तितकं तुम्हाला पीक विमा जास्त मिळेल. अशा पद्धतीनं हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं की सतरा हजार रुपये सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. पण आता सध्या नेमके पीक कापण्याचे प्रयोग हे उडदा मुंगाचा जो डाटा आहे, उडीद असेल मूंग असेल या पिकाचा डाटा हा पीक विमा कंपनीला सादर करण्यात जात आहे. महत्त्वाचा आहे तो म्हणजे सोयाबीनचा पीक विमा. आणि सोयाबीनचा पीक विम्याचा जो डाटा आहे आता तो तीस जानेवारीच्या नंतर, तो तीस डिसेंबरच्या नंतर हा डाटा पीक विमा कंपनीला सादर व्हायला सुरुवात होईल. आणि जसं जसं सादर होईल त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना किती रुपयापर्यंत पीक विमा मिळेल हे स्पष्ट होण्यामध्ये जे दोनशे एक्कावन्न तालुके दिलेले आहेत अतिवृष्टीबाधित पूर्णतः त्या शेतकऱ्यांनासुद्धा आणि ज्या शेतकऱ्याचं अंशतः बाधितमध्ये आलेले जे मंडळ आहे त्या शेतकऱ्यांनासुद्धा हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुमचं प्रत्यक्ष उत्पादन नेमकं तुमच्या मंडळामध्ये किती येतं त्याच्यावरती हा सर्व पीक विमा किती मिळेल हे अवलंबून असणार आहे. जितकं उत्पादन तुमचं कमी तितका पीक विमा तुम्हाला जास्त, असा सरळ सरळ हिशोब त्याच्यामध्ये असणार आहे.